नमस्कार मित्रांनो, एक गुड न्यूज आहे. गुड न्यूज म्हणण्यापेक्षा ऑलरेडी तुम्ही सोशल मीडियावर बरेच ठिकाणी पाहिलेले आहात, कारण बाराळी शहरामध्ये प्रथमच मराठवाडा युवा मंचातर्फे भव्य असं करिअर मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं आहे. त्यासाठी जवळपास 15 ते 2000 विद्यार्थ्यांची उपस्थिती लाभणार आहे. भाऊसाहेब देशपांडे मंगल कार्यालय, बाराळी, 30 डिसेंबर सकाळी 9 वाजता हा शिबिर होणार आहे. तरी विद्यार्थ्यांनी जे हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर आपल्याला एक स्वप्न असतं विद्यार्थ्यांना की मला एक IAS व्हायचं आहे, IPS व्हायचं आहे किंवा मला एक PSI बनायचं आहे. प्रत्येक कोणाला वाटतं की मला उद्योजक उभा राहायचं आहे किंवा बऱ्याचशा मुलीमध्ये वेगवेगळे आता मायक्रो असं जे उद्योग आहेत त्यांच्याबद्दल माहिती नसते. बऱ्याच जणांना असं एक प्रश्न असंख्य असतात, जेव्हा आपण 10वी 12वी होईल, पुढे करायचं काय, प्रत्येकाला एक प्रश्नार्थक चिन्ह असतो. त्याच्यासाठी महाराष्ट्रातील दिग्गज असे वेगवेगळे, त्यासाठी वक्ते म्हणणार नाही मी, कारण वक्ता हा फक्त ते तो वक्ता म्हणून हे करतो, पण आपल्या ह्याच्यामध्ये जे एक गरीब एक ग्रामीण भागातून जे एक सर्वोच्च स्थानी जे टॉपला गेलेले आहेत तसे अधिकारी आज माहित आहे आपल्याला. IAS IPS ला जर कुठे सिटीला, मेट्रो सिटीला ऐकायचे असल्यास 5 ते 10 हजार मोजावं लागतील 1 ते 1.5 तासाचे. पण आपल्या ग्रामीण भागामध्ये प्रथमच मराठवाडा युवा मंचानं एक प्रोग्राम आयोजित केलेला आहे. मी पहिलं सुरुवातीलाच मराठवाडा युवा मंचाचे जेवढे काही काय जे काही आहे त्याच्यामध्ये सभासद, त्यांचं मनपूर्वक धन्यवाद करतो, कारण ग्रामीण भागामध्ये तुम्ही एक इथं मार्गदर्शन शिबिर आयोजित केल्यामुळे एक विद्यार्थ्यांना आपल्या चांगलंच लाभ भेटणार आहे. त्यासाठी आलेले अंकुश शिंदे साहेब सर, IPS आहेत, त्यांनी पोलीस आयुक्त नाशिक येथील. त्याच्यानंतर महेश कुमार डोईफोडे, आयुक्त नांदेड वाघाळा महानगरपालिका. त्याच्यानंतर डॉक्टर विवेक मुगळीकर, सहाय्यक पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड. त्याच्यानंतर रवींद्र तांबोळी, सहाय्यक आयुक्त व साहित्यिक. त्याच्यानंतर डॉक्टर सौ करुणा पाटील हंगरगेकर, MD आहेत. त्याच्यानंतर श्री अमोल इंगळे, जनरल मॅनेजर, जिल्हा उद्योग केंद्र नांदेड. त्याच्यानंतर रामचंद्र आडेपवार, व्यवस्थापकीय संचालक, पल्लवी रबर पुणे, चांगलं उद्योजक आहे, यांचं पण चांगलं टर्नओव्हर आहे. जे विद्यार्थी उद्योजक बनणार आहेत त्यांच्यामध्ये कसं जायचं, काय असतं ते ती स्ट्रॅटर्जी, काय एक स्टेप बाय स्टेप कसं गेलं पाहिजे, त्याच्यासाठी एक सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. त्याच्यानंतर राजेंद्र नारायणपूर, व्यवस्थापकीय इंजिनिअरिंग पुणे, यांनी पण उद्योजक आहेत. कैलास होंदरणे, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती मुखेड, यांची पण उपस्थिती लाभणार आहे. त्याच्यानंतर प्रदीप अस्वले, मुख्याधिकारी, मर्चंट नेव्ही, ज्या विद्यार्थ्यांना नेव्हीमध्ये जायचं कसं आहे त्यांच्यासाठी पण असं चांगलं मार्गदर्शन करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे सगळे जे टॉपचे आहेत ते आपल्याला एकाच मंचावर आपण एक जवळून त्यांना त्यांचं मार्गदर्शन ऐकायचं योग आलेला आहे. तरी हा व्हिडिओ जे काही विद्यार्थ्यापर्यंत आम्ही पोहोचलो नाही, हा व्हिडिओ मार्फत तुम्ही शेअर करा, तुमच्या स्टोरीला ठेवा. आजूबाजूला बघा, जे बेरोजगार आहेत त्यांना काहीतरी एक ऑपॉर्च्युनिटीची वाट पाहत आहेत. कारण हा व्हिडिओ गेल्यानंतर, हा प्रोग्राम अटेंड केल्यानंतर त्यांची जे एक सर्चिंग जे होतं ते स्टॉप होईल आणि त्यांना एक करिअरपर्यंत जाण्यासाठी एक चांगला मार्ग मिळेल. कारण कधी बघा, आपण तर छोटे मोठे व्हिडिओज, रील, कॉमेडी शेअर करतो, पण असा एक चांगला व्हिडिओ शेअर केल्यानं तुमची बी इमेज बनेल, चांगलं प्रतिष्ठा होईल आणि त्या एका विद्यार्थ्यापर्यंत एक चांगलं इन्फॉर्मेशन मिळेल व त्यांना एक आपल्या करिअरमध्ये एक उंच भरारी जे सर्व मिळेल त्यांना पण. आणि याच्याबद्दल जर काही तुम्हाला जर शंका वाटली, काहीतरी मला विचारायचं आहे, बोलायचं आहे असं वाटलं या कार्यक्रमाबद्दल, तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरला तुम्ही कॉल किंवा व्हॉट्सअप करून या कार्यक्रमाची माहिती घेऊ शकता. काही वाटल्यास नक्की मला हे करा व तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ आणि काय याच्याबद्दल आणखी काही तुमचं जर एक कमेंट, मार्गदर्शन असल्यास तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.